पालघर लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी जव्हार येथे भाजपचे तालुकाध्यक्ष कुणाल उदावंत यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी जव्हार येथे पत्रकार परिषदेत भाजप नेहमी विकासाचं राजकारण करते पण आणि काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे विकासाचे मुद्दे नसल्यामुळे ते महायुतीच्या सरकारविरुद्ध संविधान बदलण्याचा, आरक्षण संपविण्याचा अपप्रचार करून मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. मोदी सरकारनं दहा वर्षात अनेक कल्याणकारी योजना आणून ऐतिहासिक निर्णय घेतले. हे सरकार सर्व समाज घटकांच्या सोबत आहे. सर्वांना न्याय देण्याचं काम करत आहे. काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवणे, तीन तलाक, राम मंदिर, ओबीसी समाज आयोगाला घटनात्मक अधिकार, महिलांना तेहतीस टक्के आरक्षण, संसदेत बिल पास करणे, संविधान दिन करणे, इंदू मिलच्या जागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक बनवण्याची संकल्पना असो, हे सर्व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या भाजपाच्या नेतृत्वातील सरकारनं केलं असताना विरोधक त्यावरून मतदारांचं लक्ष दुसरीकडे वळविण्याच्यासाठी संविधान आरक्षण बचाव यासारखा खोटा प्रचार करत असल्याचं खासदार नेते म्हणालेत. आपण पाहत रहा MAHARASHTRA NEWS ten. जहा जव्हारवरून जहीर शेख.
गाव लावून हा छोटी छोटा हा छोटा प्रश्न आहे, हा मार्गी लावू, चिंता करू नका.
सर, आम्ही असा समजून चालतो, तुमचे शब्द हे भाजप सरकारचे शब्द, हे मोदी साहेबांचे शब्द, कारण तुम्ही पदाधिकारी आहात, तुम्ही खासदार आहात या पक्षाचे. माझा प्रश्न असा आहे, संविधान बाबासाहेबा साहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे आणि भारतामध्ये सर्व समाज बांधवांना त्यांनी अधिकार दिलेला आहे लोकशाही पद्धतीने राहायचं. तुम्ही संविधानाचा विषय काढला म्हणून प्रश्न माझा असा आहे का एका बाजूला बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये संविधाना बनवल्यानंतर सगळ्यांना अधिकार दिला, दुसऱ्या बाजूला आपल्या भाजप सरकारचे देशाचे गृहमंत्री अमित शाह हे डायरेक्ट म्हणजे बोलतात की आमची सरकार आल्यानंतर मुस्लिमांचा आम्ही पूर्णपणे आरक्षण काढून आणि दुसऱ्या समाजाला देणार. तुम्ही काय बोलणार?
असं नाही आहे, लक्षात घ्या.
म्हणजे विष एक शेवटचा शेवटचा म्हणजे हा गृहमंत्र्यांनी हे जे शब्द काढले याचा अर्थ असा होतो का हे संविधानाला चॅलेंज आहे?
काय काय हो नाही, चूक असं आहे, हे बघ लक्षात घ्या, मी त्याचं क्लिअर करतो. तुम्ही जे म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, संविधान लिहिलं, ते आम्ही कुणीच मान्य करू शकत नाही, आम्ही करू शकत नाही. आज जर घटना आहे आणि संविधान लिहिलं असतं तर आज आम्ही तिघेही लोक, लक्षात घ्या, मी खासदार आहे, हे दोन आमदार आहे. आज आमदार राहिलो असतो, हे आमदार राहिले असते, मी खासदार राहिलो असतो. याला कोणीच चॅलेंज करत नाही. त्या दृष्टीनं आमचं सरकार काम करते. म्हणून संविधान हा दिवस आम्ही आठवण करून देतो. आठवण म्हणून गाजावाजा करतो दर दरवर्षी. आता मी सांगितलं की मोदी साहेबांनी पहिले नव्हतं मानलं, आता संविधान दिवस काय चीज आहे याला मान सन्मान देण्यासाठी दरवर्षी सर्वत्र साजरा करतात. म्हणजे शासकीय कार्यालयात, निमशासकीय कार्यालयात, सगळीकडे हा साजरा करतात. हे मोदी साहेबांनी म्हटलेलं आहे. राहिला विषय तुमचा की आपल्या अमित शहाने असं म्हटलं, अमित शहाचा विषय तसा नाही. म्हणजे आम्ही मुस्लिमांच्या विरोधात बिलकुल नाही, मुस्लिमांच्या विरोधात असतो तर त्यांचे राष्ट्रपती A P J A P J Abdul Kalam यांना आम्ही बनवलं असतं लक्षात, त्यांच्या विरोधात असतो. उलट त्यांच्यासाठी आम्ही सर्व घटकासाठी काम करतो. सर्व मुस्लिम असेल, दलित असेल, आदिवासी असेल, ओबीसी असेल, सर्व घटकासाठी आम्ही काम करतो. आणि राहिला विषय तुमचं म्हणणं आहे कर्नाटकचा विषय, कर्नाटकमध्ये असं झालेलं आहे, फक्त त्यांनी त्यांच्या विरोधात बोलले नाही, त्यांच्या विरोधात बोलले नाही की त्या ठिकाणी असं झालं आहे त्यामध्ये आम्ही लक्ष घालू. जे त्यांनी तुम्ही म्हटलं की बाबा असं कसं काय, त्यामध्ये काय झालं आम्ही लक्ष घालू, आम्ही ते झालेलं आहे त्याच्यात आम्ही सुद्धा एवढंच बोलले, आम्ही त्याचं बाबा विरोधात गेले नाही, हे तुम्ही डोक्यातून काढून टाका.
एक प्रश्न अजून विचारू
जिल्हाध्यक्ष आमचे पहिलेच येणार होते, जनजाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहे मिलिंद घोले, परंतु ते प्रचारामध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांची पूर्व परवानगी घेऊन जनजाती मोर्चाच्या माध्यमातून पत्रकार परिषद आहे, तर जनजाती मोर्चा त्यांची पूर्व परवानगी घेऊन आम्ही जनजाती मोर्चाच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेतली, ते हजर झाले.
एक प्रश्न दुसरा विचारू सर. आपण रोजगाराबद्दल बोलले, म्हणजे विवि विविध प्रकारच्या योजनाबद्दल बोलले आपण. आता घरकुल योजना आली, त्याच्यामध्ये मोदी सरकारने दिली, शौचालय योजनाच्या विविध प्रकारच्या योजना देशामध्ये सगळीकडे मोदी सरकारने दिलेली आहे. एका बाजूला योजना दिलेली आहे, दुसऱ्या बाजूला गॅस सिलेंडरचे भाववाढ झाली आहे, जी एस टी लावली, तसेच पेट्रोल डिझेलचे भाववाढ झालेली आहे. त्याबद्दल तुम्ही काही शब्द बोललेले आहेत, काय बोलणार तुम्ही?
असं आहे की लक्षात ठेवा, हा प्रश्न आता निघाला म्हणून मी सांगतो आहे. हे खरं आहे, मी तुमच्या माहिती सांगतो की आम्ही आधी तर गॅस कनेक्शनचं अवघड होतं आणि मिळत नव्हतं, लक्षात घ्या. आमचं सरकार आल्यापासून उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून सर्वांना गॅस देण्याचं काम केलं. मागेल त्याला गॅस, जवळजवळ अकरा करोड लोकांना गॅस कनेक्शन दिलं, ते महिलांच्या नावावर. महिलांच्या नावावर का? ते महिलांच्या नावासाठी की ग्रामीण भागातल्या महिला चुलीवर स्वयंपाक करतात आणि चुलीवर स्वयंपाक करत असताना त्यांना रानातून, वनातून, शेतातून, जंगलातून काड्या आणाव्या लागत्या. अनेक वेळा त्या काड्या काड्या ओल्या असतात आणि त्या ओल्या काड्या त्या ग्रामीण भागातल्या महिलांनी चुलीवर पेटवलं तर त्याच्यातून मोठ्या प्रमाणात धूर निघतो.
मोदी साहेबांचं म्हणणं आहे, चारशे सिगरेट पिल्यानंतर जेवढा धूर निघतो तेवढा धूर एक वेळच्या गॅस गॅसबरोबर निघतो. आणि तो जर धूर त्या महिलेच्या तोंडावाटे, नाकावाटे शरीरात जर गेला, तिला उदर आजार होतात, फेफड्याचे आजार, दम्याचे आजार, कॅन्सरचे आजार, हार्ट अटॅकचे आजार, किडनीचे आजार, गर्भाशयाचे आजार. आणि ती बिचारी महिलाकडे पैसे असेल तर ते वाचेल आणि गरीब महिला असले तर ते वाचू शकते. अनेक महिला दगावल्या, मरण पावल्या. आणि म्हणून महिलांच्या नावावर मोदी साहेबांनी गॅस योजना अंमलात आणली, उज्ज्वला उज्ज्वला गॅस योजना. आणि तुम्ही जे म्हणता ना हे खरं आहे की त्याचे भाव वाढले. आणि भाव वाढण्याचे कारण आहे, कारण आपल्याकडे पेट्रोल आपल्या देशात निर्माण होत नाही. लक्षात घ्या, हे बाहेर देशात होते, बाहेर देशात होते. आपल्याला बाहेर देशातून क्रूड ऑइल, कच्चा ऑइल आणावं लागतं, लक्षात घ्या त्या ठिकाणी. आणि आणता आणता त्याची किंमत वाढते. शिवाय त्या याला आपल्याला फेअर करावं लागतं, समजलं का? फेअर करून लोकांना द्यावं लागतं. आता एक तर तुमच्या माहिती सांगतो, आधीच आपल्याकडे कोरोना होता, कोरोनाचा काळ. आणि कोरोनाच्या काळात आपल्याला माहिती असेल सगळे उद्योगधंदे बंद होते, व्यावसायिक बंद होते, व्यापार बंद होता, मजुरी बंद होती, आपण शेतीवर सुद्धा जाऊ शकत नव्हतो. ही वस्तू अडीच वर्ष कमीत कमी अडीच वर्ष. आणि त्यामुळे आपला देश पंधरा वर्ष मागे गेला आर्थिकदृष्ट्या. म्हणजे आपला देशच नाही गेला तर इतरही देश, विश्वामधले इतर देश पंधरा टक्के मागे गेले, पंधरा पर्सेंट मागे गेले. लक्षात घे, आपण सुद्धा पंधरा टक्क्यांनी मागे होतो विकासाच्या मागे. अडचण आली आपल्यावर या सर्व गोष्टीमध्ये, या सर्व बंद हो, लक्षात घ्या. तरी सुद्धा मी आधीच मगाशी म्हटलं माझ्या भाषणात, सरैवती सरैवती सरैवती, चलते रहो चलते रहो चल, काय वाट पाहिली नाही.
मागणी आहे एक पत्रकार आणि एक सा सामाजिक कार्यकर्ता म्हणून का जव्हार तालुका, विक्रमगड तालुका आणि मोखाडा तालुका या स- तीन तालुक्याची आपण लोकसंख्या बघितली तर एक एक अंदाजे बघितले तर पाच लाखाच्या आसपास आहे. या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय, जव्हार शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये आजपर्यंत ऑपरेशन करण्यासाठी कुठलाही डॉक्टर उपस्थित नाही. डॉक्टर नाही नसल्यामुळे या तीन तालुक्यातील गोरगरीब आदिवासी समाजातील जे जे म्हणजे अपघात वगैरे घडतात तर यांना इकडून नाशिक किंवा ठाण्याला रेफर के केला जातो. त्यामध्ये कितीतरी लोक दगावलेले आहेत. तर या ठिकाणी या रुग्णालयामध्ये आपण निवडून आले किंवा नाही तर सत्ता तर आहेत, मोदी साहेब आहेत, तर तुम्ही इकडे ती व्यवस्था करणार का?
या होऊ घातलेल्या अधिवेशनात दिनांक दहा बारा वाजता अधिवेशन आहे, हा मुद्दा प्रभावीपणे आम्ही आमदार म्हणून सभागृहात मांडला आणि तुमची जी रास्त मागणी आहे ती रास्त मागणी पूर्ण केली.
धन्यवाद.